Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
शासकीय आश्रमशाळा चनकापूर येथे शाळा प्रवेशोत्सव साजरा. शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभात फेरी काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांना प्रवेशद्वारातून प्रवेश देण्यात आला. प्रवेशद्वारावर महिला कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन फुलांचा वर्षाव करून औक्षण केले. त्याचबरोबर पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका बी एम भुजबळ यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि आपल्या शाळेच्या कमी होणाऱ्या पटसंख्या कशी वाढेल याविषयी थोडक्यात पालकांना माहिती दिली. ज्ञानदेव पवार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांनी यावेळी आदिवासी बहुल भागात शिक्षणापासून दूर राहणार नाही यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावे असे त्यांनी सांगितले. यावेळी प्रकल्प कार्यालय प्रतिनिधी सुशील तायडे, मंगाजी पवार, हरिश्चंद्र पवार, प्रशांत खालकर, प्रशांत कोकरे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सर्व शिक्षक वृंद, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, अंभोना, कळवण.
आपण शाळेचा पहिला दिवस यासाठी आपण पूर्वतयारी कशी केली?
शाळेचा पहिला दिवस यासाठी आपल्याला माननीय आयुक्त कार्यालयाकडून आणि आपले माननीय प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग साहेब यांच्या मिळालेल्या सूचनेनुसार आपण बारा तारखेला सर्व शिक्षकांची मिटिंग घेतली होती आणि बारा तारखेला सर्व नियोजन केले होते. प्रत्येक शिक्षकांना गाव वाटून दिले होते, त्या गावात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना बोलवून घ्यावे. तसेच शाळेची जे वर्गचार कर्मचारी आहेत त्यांच्याकडून शाळेची साफसफाई करून घेण्यात आली आणि आपण पूर्वतयारी म्हणून मुलांना पहिल्याच दिवशी पुस्तकं मिळतील याचं पण पूर्ण पहिलीपासून ते बारावीपर्यंत सर्व पुस्तकं शाळेत शासनाकडून उपलब्ध झालेले होते, ते सुद्धा आपण पहिल्या दिवशी उपलब्ध करून दिलेले होते आणि सर्व शिक्षक या कार्यक्रमाला हजर होते. आपण प्रवेशोत्सवासाठी शाळेची सजावट केली होती आणि अशा प्रकारे आपण अगदी व्यवस्थित जसं कार्यालयाने सांगितलं त्या प्रकारे नियोजन केलं होतं.
सर, पालकवर्गांना आपण निरोप कसा दिला होता?
पालक वर्गाला आम्ही आमचे स्वतः शिक्षक गावामध्ये पाठवले होते. नंतर पुन्हा आपण पालक वर्गाला वर्गचार कर्मचाऱ्याद्वारे सुद्धा निमंत्रण पत्रिका देऊन पालक वर्गाला बोलवून घेतलं होतं.
धन्यवाद.
माझं नाव Bhoye madam, C P Bhoye madam. मी इयत्ता पहिलीचा वर्ग मला यंदा दिलेला आहे.
हं.
मग आम्हा आम्हाला सर्व शिक्षकां शिक्षकांना गावं नेमून दिले. शिक्षक ज्याच्या गावाला जाऊन त्यांनी पहिलीची नोंदणी करून आणली आणि जे जे मुलांचे कागदपत्र आले की मग नावं तयार नोंदणी करून फाईल तयार केली. मग आतापर्यंत वीस मुलं म्हणजे आ बारा बारा मुली आणि आठ मुलं असे एकूण वीस मुलांचा प्रवेश मिळालेला आहे, नवीन प्रवेश.
हं. आता किती प्रवेश बाकी आहेत अजून?
आता अजून प्रवेश जवळजवळ वीस बाकी आहेत.
वीस बाकी आहेत, म्हणजे वीस झालेले आहेत.
हां, म्हणजे हॉस्टेलला हॉस्टेलला वीस घेतले, मुलं वीस आणि मुली वीस घेतल्या जातात, असे एकूण चाळीस मुलं.
हां. आणि डे स्कॉलर डे स्कॉलर किती आहेत?
आणि डे स्कॉलर डे स्कॉलर पाच पाच घेतले जातात, पाच मुलं आणि पाच मुली.
पाच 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 म्हणून.
आणि मग ते असे एकूण पन्नासचा पट घेतला जातो आणि वर्दी मग ही बिगर बिगर सवलत म्हणून घेतलं जातं.
आणि हां, बिगर सवलतीमध्ये किती पट असतो?
बिगर सवलत मग जवळजवळ जेवढे जसे आले तसे समजायचं दहा वीस तरी मग सत्तरपर्यंत मुलं जातात.
अच्छा.
अच्छा, मग एका वर्गासाठी मग आता मग यंदा मी पहिलीचाच वर्ग माझ्याकडे मिळालेला आहे.
हं. चालेल.
आता मग वीस मुलांची नोंद झालेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.